याद राखा, गाठ पॅन्थरशी आहे हा असणारा इशारा या माध्यमातून. आमच्यासारखा कार्यकर्ता लढतो तो लगी नोटीस तडीपारी. काय केलेलं असतं 4 आंदोलन, मग आम्ही जायचं नेत्याच्या दारात, कॅन्सल करा ना, कॅन्सल करा ना. नोटीस येते मोका एमपीडीए कुणाला? कार्यकर्त्याला. या हरामखोरांना 10 वर्ष एमपीडीएच्या अंतर्गत जेलमध्ये डांबा असं असणारा आव्हान या माध्यमातून करतो. एमपीडीए अंतर्गत मोका अंतर्गत गुन्हा त्यांच्यावरती कारवाई करा, ही सुद्धा या माध्यमातून मागणी करतो. आपण सर्व महाराष्ट्रातल्यांनी या आंदोलनाला बळ दिलं त्याबद्दल आपल्या सर्वांना मी जय भीम करतो. ज्याला ठोकून काढलं त्याला सुद्धा जय भीम करतो आणि ह्या वाघाने हे प्रकरण बाहेर काढलं त्याला सुद्धा आम्ही जय भीम करतो. या ठिकाणी आमची भूमिका एवढीच आहे की आता बस झालं, एक अहवाल बनवा 3 वर्षातला, जगाचे डोळे हादरून जातील. अरे किती घटना, 150 घटनांना मी एकट्याने भेटी दिल्या, 150 हत्याकांड, 150 किती लेकरांनी मरायचं? तात्काळ सरकारने समिती नेमावी आणि या महाराष्ट्रात किती अन्याय अत्याचार झाले त्याचा अहवाल सादर करावा. कशाचीही बैठक घेतात, लव जिहादची बैठक घेतात, कुठं ते उंदरावणी मिशाचं काय म्हणलं त्याची बैठक, कोणी औरंगजेबचा स्टेटस ठेवला त्याची बैठक घेतात आणि आमचे मुर्दे पडते तर बैठक घेत नाही. तात्काळ राज्य सरकारने जे जे आंबेडकरी चळवळीचे नेते आहेत त्या नेत्यांची विशेष मंत्रिमंडळाच्या बैठकीसारखी बैठक बोलवावी आणि समाजाला सुरक्षित करण्यासाठी आम्हाला असणाऱ्या या ठिकाणी बैठकीला बोलवावं. लक्षात घ्या एकनाथ शिंदे यांतर तुम्हाला चांगला माहिती आहे, तुम्ही आनंद दिघेचे कार्यकर्ते. 1972 पुन्हा उभा करायला वेळ लागणार नाही. इटा काय लय लांब नसते तर दगड काय लय लांब नसते. आम्हाला आमच्या पॅन्थरच्या स्टाईलनी उत्तर द्यायला लावू नका. तुमचं अधिवेशन आहे येणाऱ्या काळात, जर तुम्ही असेच मूग गिळून बसलात, बहिरे झालात, आंधळे झालात, गेंड्याच्या कातडीचे झालात, तर नागपूरचं अधिवेशन उधळून लावल्याशिवाय ही पॅन्थर मुवमेंट शांत बसणार नाही, हा इशारा सुद्धा या माध्यमातून देतो. आणि म्हणून या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही रस्त्यावर उतरण्याचं कार्यकर्त्यांना आवाहन केलं आणि आता नगर सुद्धा या ठिकाणी मोर्चा काढून आम्ही उत्तर देणार आहेत हे सुद्धा या माध्यमातून सांगतोय. मनुवाद्यांना आता आम्ही सोडणार नाहीत, हीच आमची असणारी या माध्यमातून भूमिका आहे. ठामपणे या तरुणांच्या आणि महाराष्ट्रातल्या दलितांच्या पाठीशी आम्ही उभा आहेत हेच या माध्यमातून सांगतो. आपण सर्वांनी आवाज बुलंद केला, हे आंदोलन मोठं केलं, असंच आंदोलन मोठं करत चला. त्यांना वाटतंय दंगली व्हावा, निवडणुकीमध्ये पोळी भाजवावी, आम्ही दंगली घडवणार नाहीत, तर दंगलीचं षडयंत्र करणाऱ्याला उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाहीत, हा असणारा आवाहन करतो.
पोळी भाजू द्यायची नाही.
बोला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हे चौकात आले महाराजे.
2 मिनिटं आहे झाला का मी बोलतो.
बोला आता तुम्ही बोला, तुम्ही बोला.
एकीकडे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी म्हणते म्हणजे 75 वयाचे आमचे आई वडील असतील त्यांना 15 ऑगस्ट पासून एसट्या फुकट. आणि ज्या आई वडील मानते देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, नरेंद्र मोदी, ज्या 75 वयाच्या आई वडिलांना जर मुलं मानतात तर त्या आई वडिलांच्या मुलांसाठी हे भेटायला का येत नाही? आणि जे 7 आरोपी जे धरले आहेत त्यांनी जे आमच्या मुलांना जशी मारहाण केली, उलट टांगून मारण्यात आलं, त्यांच्या अंगावर मुतले, त्यांच्या अंगावर थुकले, त्यांच्या अंगावर मीठ टाकलं, स्वतः ते त्यांच्या बुटावर थुकले आणि तो थुंका आमच्या बाळांना चाटायला लागला. आणि शेवट ते काय म्हणले, तुम्ही महाराजचे पिल्ला आहात, तुम्हाला मारायचं, मारायला असाच मारलं पाहिजे, तुम्ही आमचे बाप होऊ नका, आम्ही तुमचे बाप आहे. असं त्या 7 हरामखोरांनी या लहान लहान बच्चांना बोलणं केलं आणि महार म्हणून त्यांनी जातीवादीपणा केला. एकच साहेब, एकच साहेब, जोर से बोलो, जोर से बोलो. या 7 हरामखोराला फाशीची शिक्षा. जन्मठेप. एकच बाबा, एकच साहेब, एकच साहेब, जोर से बोलो.
चला बस. भावांना सर्वांना सर्वप्रथम जय भीम. 4 दिवसापासून आपण ही लढाई लढतो आणि आज आपल्याला त्याच्यामध्ये यश पण आलंय. तर भावांना, मी पहिल्यापासून तुमच्या पोरांना एवढं सांगत होतो का कुठल्या बी समाजाचा पुढारी जर तुमच्यापाशी आला आणि कॉम्प्रोमाइज करायचा बोलला तर पहिली त्याच्या कानामागा द्या आणि नंतर त्याचा आरोप करा. अरे आरोप काय केला तर म्हणे कबूतर चोरलं. अरे माधुर तुझं 150 रुपयाचा कबूतर, आम्ही 50,000चा जनावर खाण्याची आवलाद आमची. यांनी आपल्या जर कोणी मिशा काढल्या, मिशा वाढवल्या तर आमची जात भारी. आपल्या जर लेकरांनी पाण्याच्या माठाला हात लावला तर आमची जात भारी. आपली जर बाबासाहेबांची कमान कोणी बांधली तर आमची जात भारी. बाबासाहेबांची जयंती काढली तर आपली जात भारी. अरे तुमच्या आईची गांड भारी का भाई? आम्ही बुद्धाच्या मार्गाने चाललो म्हणून शांतपणे हे विसरत नाही आम्ही का आम्ही 500 शूरवीरांचे पण वारसदार आहे. आणि बाबांना तुम्हाला विनंती, आपला विजय झाला त्या महाराष्ट्रात आतमध्ये टाकला, आपण सगळे जाऊया बाबासाहेबांच्या पुतळ्याला आपण पुष्पहार घालू सगळे. जय भीम, नमो बुद्धाय.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी प्रथम आपले Deepak Kedar पॅन्थर यांचा पहिला मी आभार मानतो. त्यांनी इथं आपल्या मुलांना येऊन भेट दिली, मी पहिला यांचा आभार मानतो. आणि राहिला विषय या बाकीच्या गोष्टीचा, आणि मी काय कोणाला घाबरत नाही. आणि मला आता आपले नितीन भाऊ दिनकर आहेत ना, तर नाना भाऊ तुला मी प्रोटेक्शन पाठवतो. म्हणलं भाऊ मला प्रोटेक्शनची काय गरज नाही, मी भक्कम आहे. आणि माझी गाडी जर पातळ झाली असती तर मी तिथपर्यंत गेलो नसतो. आणि राहिला विषय, आणि भाऊ राहिला विषय या लोकांचा, त्यांना म्हणा गोळ्या घालायच्या ना, नाना घातला छातीत गोळ्या घाला.
तू आवाज दे म्हणतो, तुझ्यासाठी हजर आम्ही कधी पण.
समोर येऊन घाला म्हणा म्हणता.
गोळ्या घालायच्या तर नाना घातला छातीत गोळ्या घालायच्या, गांडीत दम असेल तर समोरच यायचं. आणि मी कधी बी तयार आहे भाऊ.